त्या आजी आल्या माझ्याकडे आणि त्यांनी मला सांगितलं की मुरांबा बघतो आम्ही वगैरे वगैरे, आणि त्यांनी एका पॉइंटला अक्षरशः माझा कान पिळलाय की त्या रेवाचा नाद जरा कमी कर. त्या दोन वेण्या गेल्यानंतर जेव्हा ती आता नॉर्मल हेअरस्टाईलमध्ये आली आहे तेव्हा तो इनोसन्स हळूहळू थोडासा कमी होऊन मिस्चिवियस आणि मिश्किल स्वभाव जो आहे तो कुठेतरी जरा जास्त दिसतोय. अभिषेक हा आता वागत जरी वाईट असला तरी तो वाईट नाहीये.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मुरांबा या मालिकेच्या सेटवर आहे आणि रमा अक्षयची ही जोडी तुम्हाला आवडतेच, पण अभिषेक सुद्धा तुम्हाला आवडतो. सध्या तो बदललाय, आता आपण त्याच्याशीच गप्पा मारणार आहोत. कसा आहेस?
हा, I'm good, I'm good. How are you?
अगदी मजेत आहे. जॉली कॅरेक्टर आणि त्याच्यानंतर हे जे काही बदललेलं रूप आहे, स्वतःला किती पटतंय किंवा त्यात तू रुळलायस का?
<laughs> ओके, कितपत पटलंय तसं बघायला गेलो तर मग मला ऍक्च्युली म्हणजे मिक्स्ड फिलिंग्स आहेत. कारण मला ते जे मजावाले जे काही सीन्स होते, मस्करी, धमाल, हे ते, कारण मी आणि शशांक आम्ही प्रचंड म्हणजे मजा मस्करीवाले सीन्स म्हटले की मी, शशांक, विपुल दादा, विश्वास दादा, म्हणजे अक्षय, आनंद, रमाकांत, आम्ही सगळेच इतके इम्प्रोव्हायझेशन वगैरे आणि असं सगळं करायचो की आमचं काही म्हणजे लिहून आलेली मजा मस्ती वेगळी आणि ती करायच्या वेळेस आमची झालेली मजा मस्ती वेगळी. तर हे सगळं खूपच एन्जॉय करायचो मी. तर आता ते करायला नाही मिळत आहे ह्याचं जरा मला असं हे होतं की अरे मला जरा हा पार्टिसिपेट करायला त्या सीन्समध्ये, पण ऍट the same time मला जरा निगेटिव्ह कॅरेक्टर प्ले करण्याची इच्छा होती, तर जरा त्या वळणावरती साधारणपणे ते कॅरेक्टर गेल्यासारखं जी आता स्टोरी लाईन आहे, सो त्याला एक्सप्लोअर करायला मला ऍक्च्युली मजा येते.
काहीतरी मिस करतो.
सो मिक्स्ड फिलिंग्स आहेत. मला ती मजा मस्ती पण मिस करतोय मी, पण ह्याची मजा मस्ती वेगळी आहे. जो ऍक्च्युली मी म्हणेन की एक सेल्फिश मला जरा असं वाटतंय की ती मजा मस्ती मी जी आत्ता करतोय हे कॅरेक्टर प्ले करत असताना ती माझी आहे, त्याच्यामध्ये बाकी कोणी नाहीये. सो त्यामुळे मला त्या गोष्टीचा आनंद आहे.
पण जेव्हा असं कळलं की आता तुला पॉझिटिव्ह शेडमधून निगेटिव्ह शेडमध्ये जायचंय, तेव्हा तुझी काय रिॲक्शन होती किंवा त्यासाठी काही वेगळी मेहनत घेतलीस का?
नक्कीच नक्कीच. आणि त्याच्यामध्ये म्हणजे एकतर मी म्हणेन की याच्यामध्ये मला सगळ्यांनीच, आमची टीम इतकी जबरदस्त आहे की मला त्या सगळ्यांनीच प्रचंड मदत केली आहे, प्रचंड सपोर्ट केलाय. शशांक, शिवानी, विश्वास दादा, सुलेखाताई, प्रतिमाताई, एव्हरीबडी इन्क्लुडेड, काजल जी आत्ता सध्या आता सिरियलमध्ये नाहीये, पण आम्ही जेव्हा डिस्कस करायचो की कसं काय स्टोरी कोणत्या वळणावरती जाणार आहे, काय होणार आहे, कसं होणार आहे, किंवा काजल असताना सुद्धा जेव्हा कॅरेक्टरची हलकी ती झलक दिसत होती, सो त्यावेळेला सुद्धा सगळ्यांनीच खूप मदत करतच होते ते.
मी म्हणेन की मला असं वाटतं की अभिषेक हे कॅरेक्टर पॉझिटिव्ह जसं होतं तर तो रंग बघितलाय सगळ्यांनी आणि त्याची एक वेगळी मजा होतीच. हा रंग काय आहे, कसा आहे ते माहित नाही आता, म्हणजे ते आता तो रंग येत जाणार आहे, हळूहळू खुलत जाणार आहे. सो त्यामुळे मी असं नाही म्हणणार की मला ते आता ह्या वळणावरती जाणार आहे तर मग मला त्याचं धक्का बसला किंवा मला ते पटत होतं किंवा नव्हतं पटत वगैरे. काहीतरी वेगळं करण्याची एक संधी दिसत होती आणि बघूया आता ते रंग कसे उलगडतात अजून ते.
बरं, आम्ही बाकी सगळ्यांशी जेव्हा गप्पा मारल्या तेव्हा ट्विस्ट बद्दल आम्हाला कळलंय आणि तुझं आणि रेवाचं लग्न होतंय, हा ट्विस्ट आहे मोठा. अभिषेकने हे पाऊल उचलायला नको होतं अशा प्रेक्षकांच्या रिॲक्शन्स येणारच आहेत नंतर, सो त्यासाठी तू रेडी आहेस का आणि ट्विस्ट बद्दल काय सांगशील?
हा, म्हणजे आता फीडबॅक जो काही येणार आहे तो त्याच्यासाठी तर ऑफकोर्स रेडी आहे. इनफॅक्ट आत्ता आधी सुद्धा जेव्हा अभिषेक आणि रेवामध्ये मैत्री खूप चांगली होती तर तेव्हा मला अनेक प्रेक्षकांचे असे फीडबॅक यायचे. एका आजींनी तर जेन्युइनली असंच मी उभा होतो एका ठिकाणी चहा कॉफी वगैरे पीत आणि त्या आजी आल्या माझ्याकडे आणि त्यांनी मला सांगितलं की मुरांबा बघतो आम्ही वगैरे वगैरे, आणि त्यांनी एका पॉइंटला अक्षरशः माझा कान पिळलाय की त्या रेवाचा नाद जरा कमी कर. <laughs> तर आता तिकडे म्हणजे सो असं हे खूपच हे प्रेम असतं प्रेक्षकांचं आणि ते खूपच मला छान वाटतं. इनफॅक्ट आत्ताचे सुद्धा जे काही सीन्स वगैरे सुरू होते आणि त्याच्यावरती मला खूप रिस्पॉन्सेस आले की भलेही सीन मध्ये जे काही घडतंय ते खूप वाईट किंवा खूप चुकीचं घडतंय, पण तरीही लोकांना काम आवडतंय, असे काही रिस्पॉन्सेस मला मिळत होते. सो सगळ्यांनाच जे आम्हाला इतकं प्रेम, इतकं आपुलकीने आमच्याशी बोलतात आणि आम्हाला सगळे त्यांच्या प्रतिक्रिया वगैरे कळवतात, तुम्ही आम्हाला इतका आधार देताय, आमची सिरियल बघताय, आमच्यावरती प्रेम करताय, त्याच्यासाठी सर्वात पहिली गोष्ट thank you. आणि मला ह्या आधी सुद्धा तुमचा फीडबॅक खूप इम्पॉर्टंट असायचा, मला ह्या नंतर सुद्धा असणार आहे. मात्र रेवाबरोबर प्रेम हे मी करणार. आधी सुद्धा मला ती आवडायची, ती आत्ता सुद्धा मला आवडते, ती ह्या पुढे सुद्धा आवडत राहील असं कदाचित स्टोरीमध्ये लिहून येईल. सो म्हणजे जे काय असेल ते. पण हा म्हणजे आता तो जो ट्विस्ट आहे बघूया आता तो तेवढाच एक ट्विस्ट आहे का अजून त्याच्या पुढे काही ट्विस्ट आहे, मी एवढंच बोलेन.
ट्विस्ट खूप येणार आहेत असं मला तुझ्या बोलण्यावरून वाटतंय. बरं, रमाचा जो काही लुक बदललाय, दोन वेण्यांची रमा आणि आत्ताची रमा, ते पाहून ऍज अ कॅरेक्टर म्हणून किंवा एक मित्र म्हणून काय वाटलं? आणि जेव्हा ती अशी आत्ता अशी सेटवर फिरते विदाऊट वेण्या, तेव्हाची फिलिंग कशी असते?
मला ऍक्च्युली हे आता तुला पण विचारायला आवडेल की कसा वाटतोय रमाचा नवीन लुक?
मला दोन वेण्यांवाली रेवा आवडायची, रमा आवडायची.
अच्छा, ओके, बरं, ठीक आहे. दोन वेण्यांवाली रमा तर खूपच म्हणजे गोड दिसायची, खूप भोळी होती.
आता हे पुढचं वाक्य जरा शिवानीसाठी आहे. त्या दोन वेण्या गेल्यानंतर जेव्हा ती आता नॉर्मल हेअरस्टाईलमध्ये आली आहे तेव्हा तो इनोसन्स हळूहळू थोडासा कमी होऊन मिस्चिवियस आणि मिश्किल स्वभाव जो आहे तो कुठेतरी जरा जास्त दिसतोय. सो मी म्हणेन की तिकडे शिवानी जरा जास्त दिसतीये. नाही, पण all of that said done, दोन वेण्यांचा लुक तिचा खूपच खूपच गोड होता आणि तो खूपच पॉप्युलर झाला होता. म्हणजे in fact if I am not wrong, एका इव्हेंटला आम्ही गेलो होतो आणि तिकडे बऱ्याच म्हणजे तिकडे गेस्ट जे आले होते त्यांनी दोन वेण्यांचा तो लुक केला होता. सो तो इतका पॉप्युलर झाला होता. आम्ही प्रचंड चिडवतो तिला त्या दोन वेण्यांवरनं. पण तेच त्यावेळेला तिला हे पण सांगतो की यार ही हेअरस्टाईल तू परत एकदा आणली आहेस थोडीफार, you made it popular again. पण all of that said done, मला असं वाटतं की शिवानीचं खूप वर्सटाईल लुक्स आहेत. सो त्याच्यामुळे हा लुक गेलाय, हा वेगळा लुक आलाय आणि त्यातही ती खूप गोड दिसतीये, खूप सुंदर दिसतीये. सो त्यामुळे मित्र म्हणून ऍक्च्युली मला आता जरा बरं वाटतंय तसं बघायला गेलो तर बघ, की ते नुसतं ते दोन वेण्या फिरवत जे काही ती इकडे तिकडे करायची ना, हा, सो म्हणजे रानामध्ये फिरणारे ते जे असतात ना, हे परत शिवानीसाठी होतं ऍक्च्युली, पण ठीक आहे, ह्याच्यावर खूप फटके खाणार आहे मी पुढे. पण <laughs> हा म्हणजे तशी वाटायची ती आधी, आता जरा माणसात आल्यासारखी वाटते. आता जरा तिचं प्राणी मातारांमधनं माणूस काय मानव प्राणी, मानव प्राण्यामध्ये तिचं जरा इव्होल्युशन झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. पण ती खूप कम्फर्टेबल असते त्या हेअरस्टाईलमध्ये, त्याच्यामुळे मित्र म्हणून तिच्यासाठी बरं वाटतंय. And as character also I think की हा ज्या पद्धतीने गोष्ट गेलेली आहे पुढे, रमाच्या आयुष्यामध्ये हा एक महत्वाचा बदल, चांगला बदल, छान वाटलं मला.
बरं, एक शेवटचा प्रश्न आहे की अभिषेकला नक्की काय हवंय, काय करायचंय अभिषेकला? म्हणजे रमा आणि अक्षयमध्ये दुरावा निर्माण करण्याचा आहे की मुलगी हवी आहे की आरती हवी आहे, काय हवंय नक्की?
<laughs> हा नाही, सो पुन्हा एकदा अभिषेक हा आत्ता वागत जरी वाईट असला तरी तो वाईट नाहीये. आत्ता एका वाईट फेज मधून चाललाय तो, आत्ता त्याची वेळ वाईट आहे जरा. पण मला कुठेतरी वाटतं की हे म्हणजे भलेही तो वाईट करत जरी असला ना तरी तो आतून खूप चांगला आहे. फक्त त्याच्याबरोबर वाईट घडत आलाय अशी त्याची समज आहे. त्याला आतापर्यंत असं वाटत आलंय की त्याच्याकडे दुर्लक्षित केलं गेलंय, त्याला त्याच्या मतांना फार प्रायोरिटी दिली गेली नाहीये, महत्व दिलं गेलं नाहीये, त्याला घरामध्ये कोणी फार भाव देत नाही वगैरे वगैरे. खरं तर त्याला हवी आहे ती फक्त आपुलकी. खरं तर त्याला हवी आहे ती आपली माणसं, ही छान आनंदात एकत्र राहिली पाहिजेत. त्याचं रमावरती जे थोडंफार त्याची जी नाराजी आहे ती जेव्हा मोठी आई आजारी पडली होती आणि तेव्हा त्याला वाटलं की रमा खूप बेजबाबदार वागतीये, त्यामुळे त्याला वाटतंय की तिच्यामुळे काही अडचणी निर्माण होत आहेत घरात, किंवा त्याच्यानंतर मग हळूहळू त्याला असं वाटायला लागलं की मी सगळ्यांना खूप एकत्र ठेवायचा प्रयत्न करत असतो पण कोणी मला मला महत्व देतच नसतं. त्याचा तो कुठेतरी खट्टूपणा त्याच्या मनामध्ये निर्माण झालाय. अभिषेकला हवं एवढंच की सगळे खूप सुखात आणि आनंदात नांदले पाहिजेत. आता त्याच्यासाठी म्हणजे ते कधी कधी काट्याने काटा काढावा लागतो म्हणतो ना आपण, की जर का दुःख किंवा अडचण जर का घरात आहे तर मग त्याला काढायला कदाचित आपल्याला सुद्धा काहीतरी वाईट करावं लागेल, अशा मनस्थितीत तो कदाचित गेलाय. कदाचित तो पुढे जाऊन जरा नॉर्मल होईल. पण शेवटी आरती ही खूप महत्वाची व्यक्ती होती त्याच्या आयुष्यात, की जेव्हा बाकी सगळे त्याच्याबरोबर नाराज असतील किंवा त्याला चिडवत असतील, एक व्यक्ती जी सतत त्याच्या बाजूने उभी राहायची ती म्हणजे आरती होती. पण आता आरती सुद्धा त्याच्या आयुष्यात नाहीये. तर आता त्या प्रकारचा आधार जो त्याला खरं तर हवाय, जो त्याला आत्ता रेवामध्ये दिसतोय, तो नक्की दिसतोय का, तो आहे का खरंच, ते त्याला कळणार आहे का नाही कळणार आहे? तर असं ते आता पुढे काय काय उलगडणार आहे ते बघूया. सो त्याला शेवटी हवंय एवढंच की सगळे आनंदात सुखात नांदले पाहिजेत, आणि त्याच्यासाठी जर का मला आता थोडंसं वाईट वागलं पाहिजे तर मग मी वागणार, पण त्या वागण्याला कुठेतरी पूर्णविराम असला पाहिजे. पण तो लागतोय का नाही लागत आहे हे आता बघूया कसं घडतंय ते.
सो आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि आम्हाला लवकरच जुना अभिषेक परत हवाय अशी प्रेक्षकांची पण कमेंट्स असतील.
हो हो हो, म्हणजे ते एक फक्त आम्ही हे सीन्स करत असताना काही गमतीशीर गोष्टी ज्या होतात त्या सांगतो. मी आणि शिवानी आम्ही एकमेकांची खूप खेचत असतो. मी तिची खेचत असतो, ती माझी खेचत असते, असं सुरूच असतं आमचं साधारणपणे. आधी जेव्हा अभिषेक आणि रमा हे सीन्स मध्ये चांगले वागायचे एकमेकांशी, तर तेव्हा निदान सीन मध्ये तरी मला तिच्याबरोबर तिला वाईट काही बोलावंसं म्हणजे बोलायची गरज पडत नव्हती, याबद्दल खुश ती होती. पण आता मी खुश आहे, कारण आता मी हा ऑफ कॅमेरा मी तिची खेचतच असतो आणि आता ऑन कॅमेरा सुद्धा मी तिला खूप घालून पाडून बोलतो, ज्याची मला खूप मजा येते आणि तिला ते अजिबात नाही आवडत.
सो तो आनंद तुला लुटायला मिळतोय. So thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you, thank you, thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.